नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sachin Bhate, Nutrihub India Private Limited या कंपनीचा प्रतिनिधी. आज शिवार फेरी करत असताना आपण एका डाळिंबाच्या बागेमध्ये आलेलो आहोत. तर मंगरुळ या गावामध्ये आपण आलेलो आहोत. तर आपल्यासोबत तीन पिढ्या, या तीन पिढ्यापासून यशस्वीपणे शेती करणाऱ्या तीन पिढ्याचे जनरेशन आपल्यासोबत आहे. तर आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी आहेत, त्यांच्याकडूनच आपण या डाळिंब बागेबद्दल त्यांनी न्यूट्रीहब कंपनीचे उत्पादने जी वापरलेली आहेत आणि त्यांना अनुभव कसा आला आहे त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी बंधूंना प्रथम तुमचा परिचय करून द्या.
हॅलो, मी ज्ञानेश्वर सुदामराव चिंचोले, मुक्काम मंगरूळ, तालुका जिल्हा संभाजीनगर. हे माझे वडील आहे सुदामराव चिंचोले आणि हा माझ्या भावाचा मुलगा आहे. तर आम्ही 1.5 एकर शेती आहे, बाग लावलेला आहे आम्ही डाळिंबीचा आणि या बागेसाठी आम्ही न्यूट्री कंपनीचे प्रोडक्ट्स वापरलेले आहे आणि त्यांचे काय काय जे रिझल्ट आम्हाला मिळालेले आहे ते आम्ही आमच्या माहितीनुसार सांगतो. आम्ही ज्यावेळेस पहिलं पाणी या झाडांना फोडलं त्यावेळेस झाड सोनेरी अवस्थेत असतं आणि त्या सोनेरी अवस्थेमध्ये जी काही चौक असते झाडाची, पानाची, ती चौक मर्यादित ठेवण्यासाठी हे टॉप गिअर आणि CBZ हे प्रोडक्ट्स आम्ही वापरलेले आहे आणि याच्यापासून आम्हाला नक्कीच फायदा झालेला आहे. आणि आमच्या झाडाची जी चौक आहे ती चौक व्यवस्थित ऍक्टिव्ह असल्यामुळे त्याच्यातून कळी निघण्यास आम्हाला ऍक्च्युली मदत झालेली आहे. आणि त्यानंतर आम्ही सेटिंगच्या पिरियडमध्ये के बोरॉन आणि फेलिकॉन हे वापरलेलं आहे. हे प्रोडक्ट्सपासून आम्हाला हे सेटिंगच्या अवस्थेमध्ये फायदा झालेला आहे आणि कळीचं बिन त्याच्यामध्ये योग्य प्रमाणात कळी आम्हाला झाडाला हे झालेले आहे. आणि त्यानंतर आम्ही सिलिकॉन हे सिल्प्रो मार वापरलेला आहे, याची फवारणी पण केलेली आहे आणि खालून याच्या वाट ड्रीपद्वारे बी सोडलेला आहे. त्यामुळे आम्हाला याच्यापासून झाडाच्या पानांना योग्य प्रमाणात एकदम चकाटी मिळालेली आहे आणि झाड एकदम टवटवीत, त्याला पाण्याची अशी कमतरता भासल्याने वाटलं नाही. आम्हाला एक तर थोडेफार पाण्याची कमतरता असल्यामुळे आम्ही या सिलिकॉनचा वापर जास्त प्रमाणात करणार आणि करत बी आहे. त्याच्यामुळे आम्हाला याच्यापासून न्यूट्री या कंपनीच्या प्रोडक्टपासून आम्हाला एकदम फायदा झालेला आहे.
तुम्ही आता दरवर्षी तुम्हाला खूप प्रॉब्लेम येत होते, दरवर्षी आलेले प्रॉब्लेम आणि यंदा तुम्हाला ते प्रॉब्लेम आलेले नाहीये, त्याबद्दल शेतकरी बंधूंना थोडं सांगा.
हो. आणि मागच्या वर्षी ज्यावेळेस बगीचा पकडला त्यावेळेस आमची सेटिंग तिसऱ्या फ्लॅशमध्ये गेली. पहिल्या वेळेस नर निघाला, दुसऱ्या वेळेस पण नरच निघाला. पाण्याची कमतरता असल्यामुळे आम्ही पुष्कळ परेशान झालो, पण ह्यावेळेस आम्ही हे प्रोडक्शन वापरल्यामुळे आम्हाला दुसऱ्या टप्प्यामध्येच माल पकडलेला आहे.
हे उत्पादने तुम्ही वापरलेले आहेत, या उत्पन्नाबद्दल तुम्ही शेतकरी बंधूंना काय सांगू इच्छिता?
ते प्रोडक्ट्स वापरलेलं आहे न्यूट्रीहबचं, या प्रोडक्ट्स पासून मला नक्कीच फायदा झालेला आहे. मी दुसऱ्याही शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे प्रोडक्ट्स तुम्ही पण वापरा आणि योग्य प्रमाणात पिकाचा फायदा घ्या, तुम्हाला पीक बी जादा प्रमाणात मिळेल. हे प्रोडक्ट नक्की वापरा.
धन्यवाद.
धन्यवाद.
न्यूट्रीहब.